नमस्कार मैत्रिणींनो, मी सुनीता, FOODY SUNITA ह्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासोबत पंधरा ते वीस मिनिटात बनणारा एक केक इथे शेअर करणार आहे आणि तोही बिना कुकर, बिना कढई आणि ओवन शिवाय. तर हा केक मी नॉनस्टिक कढईमध्ये करणार आहे. चला तर पाहूयात साहित्य. तर इथे मी कोको पावडर, पिठी साखर म्हणजेच घरात वाटलेली साखर, मैदा, butter, coffee powder, vinegar, baking powder, baking soda, त्याचप्रमाणे दूध आणि व्हॅनिला इसेन्स घेतलेले आहे. तर पाहूयात पुढची कृती. तर इथे सर्वप्रथम आपण एक बटर मिल्क तयार करणार आहोत. तर मी ते एक कप दूध घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी हे विनेगर जे आहे ते घालून हे बटर मिल्क तयार करणार आहे. तर हे दूध पाच मिनिटासाठी असंच ठेवून देऊयात. तर इथे बटर मिल्क तयार होत आहे तोपर्यंत आपण सर्व जे ड्राय मिश्रण आहे ते आपण चाळून घेऊयात. इथे मी मैदा घेतलेला आहे. साहित्याचं प्रमाण हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देईलच. पिठी साखर, त्याचप्रमाणे cocoa powder, baking soda, baking powder आणि हे मिश्रण चाळून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर हे सर्व मिश्रण चाळून तयार आहे. तर इथे बटर मिल्क सुद्धा तयार झालेलं आहे. तर हे बटर मिल्क आपण इथे घालून घेऊयात आणि यामध्ये आपण बटर घेतलेले सर्व साहित्य जे आहे ते रूम टेम्परेचरवरती शक्यतो आणून ठेवा. त्याचप्रमाणे कॉफी पावडर मी हातात घालणार आहे. इथे आपण व्हॅनिला इसेन्स घालणार आहोत आणि हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घेऊयात.
तर ह्या मिश्रणात आपल्याला हे जे ड्राय मिश्रण आपण केलेलं होतं, चाळून घेतलेलं, ते व्यवस्थित सोडून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता मस्त असं आपलं हे मिश्रण केकचं तयार झालेलं आहे. तर हे मिश्रण आपण नॉनस्टिक कढईमध्ये काढून घेऊयात. तर हे मिश्रण नॉनस्टिक कढईमध्ये काढायचं आहे व्यवस्थित. तर इथे तुम्ही पाहू शकता केकचं जे सर्व मिश्रण आहे ते नॉनस्टिक कढईमध्ये काढून घेतलेलं आहे. आणि ह्या नॉनस्टिक कढईला एक झाकण आहे, तर ह्या झाकणातून हवा पास होऊ नये म्हणून मी एक अल्युमिनियम फॉईल पेपर लावलेला आहे, पाहू शकता. तर पाहूयात पुढची कृती. तर इथे गॅस पेटवून घ्यायचा आहे आणि अगदी स्लो गॅसवरती हा जो केक आहे तो बेक करायला ठेवायचा आहे. तर पाहूयात पंधरा मिनिटानंतर. तर इथे पाहू शकता पंधरा मिनिटं झालेली आहेत, मस्तच. आणि आपला केकही रेडी आहे. गॅस बंद करायचा आहे. तर हा थंड झाल्यानंतर आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर इथे पाहू शकता मस्त असा केक थंड झालेला आहे आणि आपण काढून घेणार आहोत कढईमधून. अलगद निघतो हा केक, मस्तच. वाव, मस्तच हा केक अलगद निघालेला आहे कढईमधून. आणि हा जो केक आहे तुम्ही चॉकलेट सिरपसोबत, चॉकलेट गनाशसोबत किंवा चीज क्रीमसोबत खाऊ शकता. तर इथे मी पायपिंग बॅगमध्ये चॉकलेट मेल्ट करून भरलेलं आहे. वाव वाव, मस्तच. तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा मैत्रिणींनो. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्कीच कळवा. ती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.